नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. मंद्रुळकोळे येथे आशेचे द्वार प्रतिष्ठान अंतर्गत गरजू व गरीब लोकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. ढेबेवाडी. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देशाची घडी विस्कटल्याचे चित्र पाहावयास मिळते. लॉकडाऊनमुळे छोटे मोठे व्यवसाय देखील बंद पडले आहेत. ज्यांचे हातावरती पोट आहे त्यांना काम केल्याशिवाय चूलच पेटत नाही आणि अशा लोकांचे जगणे फार अवघड झाले असून कधी कधी उपासमारीचा सामनाही करावा लागतो. अशातच आशेचे द्वार या सामाजिक प्रतिष्ठानांतर्गत आपणही या समाजाचे काहीतरी देणे लागतो व आपणही मदतीचा हात म्हणून मंद्रुळकोळेतील मातंगवस्ती येथील पंधरा कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. आशेचे द्वार प्रतिष्ठान अंतर्गत अनेक गावातील गरीब गरजूंना मदतीचा हात देण्यात येत आहे. यावेळी संस्थेचे चेअरमन माननीय श्री जोसेफ पवार, जितेंद्र लोंढे, प्रदीप लोंढे, पर्यवेक्षक निलेश काळे, विशाल दाभाडे आणि गावचे सरपंच अमोल पाटील व ग्रामपंचायत सदस्य संतोष अवघडे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच ग्रामस्थां ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. ढेबेवाडी प्रतिनिधी नितीन खरातसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.